बिल्डिंगच्या बाजूला जे आहे हे इनलिगल कन्स्ट्रक्शन चालू आहे. आमच्या बिल्डिंगची जी बाउंड्री आहे ती तोडून या लोकांनी काम चालू केलेलं आहे. एंट्रन्स पण आमच्या बिल्डिंगमधनं देत आहेत. आम, आम, आम्हाला कुठ आमचे जे ड्रेनेज लाईन आहे ती सुद्धा फोडून टाकलेली. ड्रेनेज लाईन फोडून त्याच्यावर त्यांनी अ, त्यांचं जे फाउंडेशन टाकलेलं आहे. मागे पण आम्ही कंप्लेंट केली बी एम सीला इकडच्या आणि पोलीस आयोग आयुक्तांकडे पण कंप्लेंट केली. त्याच्यामुळे त्यांनी काम थांबवलेलं आहे. बी एम सीने याला स्टे ऑर्डर दिलेली आहे. पाठीमागे नंबर पण लिहिलेला आहे. असं असून सुद्धा या लोकांनी काम चालू केलेलं आहे. कोणाची परवानगी नाही, कोणाला मीटिंग नाही, काय नाही आणि आपल्या हिशोबाने हे काम करतायत. बिल्डरशी पण आम्ही आता बिल्डर होता, बिल्डरला पण बोलवतो, बोलतो हमको बा, हमसे बात नहीं करने का, वो जाने उन, उन, उनका काम जाने.
या बांधकामाला मनपाने नोटीस देखील दिली आहे, तरी अशा प्रकारचे बांधकाम हे सुरूच असून जागा मालक हे रहिवाशांना दादागिरी करत असल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी केला आहे.
ये आप देख रहे हो पीछे जो बिल्डिंग का काम चालू है, ऑलरेडी इस पे स्टे लग चुका है. हम लोग ने इसमें पालिका में भी कंप्लेंट दिया है, पुलिस स्टेशन का भी कंप्लेंट है, तो भी ये लोग जबरदस्ती दादागिरी से बिल्डिंग बना. हम लोग का इवन बिल्डिंग का जो बाउंड्री था वो भी तोड़ के, चेम्बर को भी तोड़ के वो लोग जबरदस्ती बिल्डिंग बना रहा है. और एंट्रेंस पे हमारे बिल्डिंग के अंदर से इन लोग बोल रहे हैं लेने के लिए. ऑलरेडी उसका एंट्रेंस जो पीछे से है, तो ये तो ये हम लोग ये काम रुकाना है बस. उसके बावजूद ये काम चालू है, दादागिरी से काम चल रहा है.
मेरा नाम सोनाली है, सोनाली राउत. मैं तीन सौ दो में रहती हूँ, धनश्री पार्क. आ, उनका वो पीछे वाला जो जगह है ना, उनका जगह है, उनको आगे से रास्ता है, लेकिन वो जबरदस्ती यहाँ से रास्ता हमारे बिल्डिंग से रह रहे हैं. वो स्टे ऑर्डर भी है उसमें, उ- उस वजह से वो लोग ले रहे, रास्ता ही ले रहे हैं. हम लोग को आने जाने में बहुत ज्यादा परेशान कर रहे हैं. रॉड रोड क्या रेती वगैरह सब इधर ही डाला गया है. हम लोग कुछ कर ही नहीं सकते, हर चीज में दादागिरी उनका चलता है.
तर याविषयी जागा मालक बोलताना म्हणाले, ही जागा आमची असून संपूर्ण एक प्लॉट आहे. कोणती भिंत तोडून या ठिकाणी बांधकाम करण्यात येत नाही.
सुनील यशवंत पाटील. माझ्या जागेमध्ये बांधकाम चालू आहे माझा स्वतःचा, माझी मूल जागा आहे आणि तीन वर्षापूर्वी कॉलम झालेले आहेत माझे. आणि बा एकच प्लॉट आहे माझा, दोन प्लॉट नाहीत, एकच प्लॉट आहे. बाजूला एक बिल्डिंग आहे, त्याच्या बाजूला खुली जागा होती, तिथं बांधकाम चालू केलेलं आहे आणि एकच प्लॉट आहे. भिंती तोडून, कुठली भिंत तोडून काम चालू केलं आहे? कुठे भिंत होती इथं? इथं भिंत कुठे होती? कुठल्या फोटो भिंतीचं दाखवा मला. फोटो पहिला भिंतीचे दाखवा आणि मग बोलायचं. पहिला फोटो दाखवा, आहे का इथं भिंत होती ती दाखवा जरा.
अं, या अगोदरचे काही जुने पुरावे वगैरे आहेत का?
जुनी आमचं शेतच आहे, प्रकल्पग्रस्तचा हा शेतच आहे आपला.
जागा मालकाने सुरू केलेल्या बेकायदा बांधकाम आणि धनश्री पार्क मध्ये राहणारे स्थानिक नागरिक यांनी त्या बांधकामाला केलेला विरोध यावर सिडको आणि मनपा काय कारवाई करणार असा प्रश्न पडला आहे.
माझ्या जागे.